राज्यातील 12 बलुतेदारांना स्वतंत्र 5% आरक्षण द्या, अन्यथा राज्यातील 12 बलुतेदार सरकारच्या विरोधात जातील, वंचित ओबीसी हक्क परिषदेत निर्णय. राज्यातील 12 बलुतेदारांना स्वतंत्र 5% आरक्षण मिळावे अशी मागणी वंचित बहुजन हक्क परिषदेमध्ये सर्वांमध्ये करण्यात आली. राज्यामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज हा भाजपाच्या वाटेवर असल्याचा आरोप यावेळी वंचित ओबीसी समाजाचे नेते बालाजी शिंदे यांनी बोलताना केला. त्याचबरोबर जर हे सरकार 12 बलुतेदारांना त्यांच्या हक्काचे 5% आरक्षण देणार नसेल तर राज्यातील 12 बलुतेदार या सरकारसोबत जाणार नाहीत, तर सरकारच्या विरोधात जातील असा इशारासुद्धा बालाजी शिंदे यांनी दिला. SANGLI त आयोजित वंचित ओबीसी हक्क परिषदेत सरकारला दिलेला आहे. SANGLI मध्ये आज वंचित ओबीसी समाजाची हक्क परिषद पार पडली. या परिसरात परिषदेमध्ये राज्यभरातून मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव सहभागी झाले होते. या परिषदेत बोलताना संस्थापक बालाजी शिंदे यांनी सरकारवर टीका करत वंचित ओबीसी समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण देण्याची मागणी केली. तसेच हे आरक्षण मिळत नसेल तर वंचित ओबीसी समाज हा सरकारच्या विरोधात जाईल असा इशारासुद्धा त्यांनी या निमित्ताने राज्य सरकारला दिला.
नाही, महाराष्ट्रामध्ये 12 बलुतेदार आणि अल्पसंख्य जे ओबीसी आहेत, आरक्षण या राज्यामध्ये ओबीसीचं सुरू होऊन 30 वर्ष झाले, परंतु आम्ही सगळे शून्य लाभार्थी आहोत आणि या महाराष्ट्रातल्या 12 बलुतेदारांना 5% स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मूळ मागणी घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनते जनजागरण करण्याचा संकल्प केला आहे आणि त्याची सुरुवात म्हणून या क्रांतीभूमी SANGLI पासून आम्ही याची सुरुवात केलेली आहे.
काय सरकारला इशारा आहे आणि मागणी काय सरकारकडे?
मागणी अशी की महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या 12 बलुतेदार जाती आहेत, आमच्या पारंपरिक लोकांचे धंदे हे संपुष्टात आले. धोबी समाजाचा धंदा धोब्याचा राहिला नाही, त्याला मोठी इंडस्ट्रीज टाईप जे मशिनरी लागली, मशिनरी आमच्या लोकांच्याकडे नाही. श्रीमंत लोकांनी मशिनरी टाकल्या, त्याच्याकडे आमचे लोक कारागीर आहेत. कुंभाराचा धंदा कुंभाराच्या हातात राहिला नाही, त्याला प्लास्टिकचा पर्याय आला. सोनाराचा धंदा आता सामान्य श्रीमंत माणसाच्या घरातसुद्धा पितळेचे दागिने निर्माण झालेत, त्यामुळे सोनाराला गावातला धंदा राहिलेला नाही. लोहाराचा फॅब्रिकेशनचा धंदा बंद झाला आहे. आम्ही सगळे पारंपरिक बलुतेदार हा उद्ध्वस्त झालो. आम्हाला दुरुस्त करायचं असेल तर गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ या राज्यामध्ये तात्काळ सुरू करा, ही मागणी आमची गेल्या 12 वर्षापासून आहे. पण हे सरकार आम्हाला सातत्याने जे म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला गेल्यानंतर ऐकून घेते, पण ती काही अंमलामध्ये आणत नाही आणि त्याच्यामुळं ह्याचं तीव्र आंदोलन आम्ही राज्यामध्ये सुरू करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.